आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आता एवढा करंट लागलाय, तुम्हाला माझा शब्द आहे, दर आठ दिवसाला हा जालना जिल्ह्याचे शेतकऱ्याचे प्रश्न तुम्हाला भारत देशाच्या नॅशनल टीव्हीवर नाही दिसले तर तुमच्या पुढे बसणार नाही. आणि आता या सभेतून त्यांना मी आता वेळ संपलेला, वेळ आपल्याकडे कमी आहे. जे हात वर नाही करत ना ते त्यांनी पाठवले, मला लक्ष ठेवायला आपलं. हात वर करा सगळ्यांनी. तुम्ही आहे ना माझ्यासोबत? तुम्ही माझ्यासोबत आहे ना? आपली निशाणी काय? मतदान किती तारखेला? बटन किती नंबरचं? पूर्ण जिल्ह्यात कोण सांगणार आहे? मला निवडून कोण आणणार आहे? हे बघा, मी खासदार, तुम्ही खासदार, मी निवडून आलो, तुम्ही निवडून आलो, मी पडलो, तुम्ही पडले. या शेतकऱ्याची मान खाली झुकू देऊ नका. और एक बात बताता हूँ मुस्लिम भाइयों, अंदर की बात है, वो भी अपने साथ है. व्यवस्थित मतदान करून घ्या. आ, तुम्हाला सांगतो, एक कलीम भैया, हमारे कलीम भाई, आपको मैं विनती करता हूँ, चप्पल छोड़ दो.
पंजे के चक्कर में पड़कर फिर से इसके तीस साल कंप्लीट मत कर देना. पांच बार तुम कुश्ती हार चुके हो, छठी बार मत लगाना.
चप्पल पहन लिया भाई, धन्यवाद. और कहता हूं मैं तुमको, सबको कहता हूं, हे बघा, मी निवडून जरी आलो, पडलो जरी, मी यांना पुरून उडणार आहे म्हणून घाबरू नका. तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, तुमच्यावर दबाव आणला म्हणून घाबरू नका. असा चांगला एक पठ्ठ्या तुमच्यासाठी उभा राहिलाय आणि अर्ध्या रात्री मी तुमच्यासाठी तयार आहे. एवढंच एक सांगतो, तेरा तारखेला सगळ्या आई बहिणीला ताईला सांगा की घरोघरी कानामध्ये जे गोष्ट सांगताय ना, पूर्ण जिल्ह्यात सांगते की पाहणं आला पाहिजे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की मागच्या पंचवीस वर्षापासून ज्यांना आपण सत्तेत बसवलं, मागचे पंचवीस वर्ष ज्यांना आपण डोळे लावून मतदान केलं, त्यांनी आपल्या लेकरा बाळांसाठी काही बोलले नाही, आपल्या शेतीच्या प्रश्नावर बोलले नाही, आपल्या आरोग्याच्या प्रश्नावर बोलले नाही, आपल्या शिक्षणाच्या प्रश्नावर बोलले नाही. एका व्यक्तीला पंचवीस वर्ष आपण सत्ता देतो, मात्र पंचवीस वर्ष या जनतेचा एकही प्रश्न त्या लोकसभेत मांडला नाही. विकास केला पंचवीस वर्ष, कुणाचा विकास केला? स्वतःचा विकास केला. आपल्या या जालना जिल्ह्यातील शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करून टाकली, आपल्या लेकरांचे मेंदू भ्रष्ट केले आणि आपले पोरं आपल्या मोटरसायकलला यांच्या पक्षाचे झेंडे बांधता आणि यांच्या माग पळत सुटता आणि यांच्या बायका पोरांना आमदार खासदार या ठिकाणी करतात. आणि म्हणून असे करून करून पंचवीस वर्ष निघून गेले. आता तरुणांच्या ही गोष्ट लक्षात आली आहे. आता तरुणाला कळलंय की आपल्यासाठी लढणारा कोण आहे, आपल्यासाठी व्यवस्थेला भिडणारा कोण आहे, अर्ध्या रात्री आपल्यासाठी रस्त्यावर येऊन हकांत करणारा कोण आहे. आणि म्हणून तरुण बांधवांनी ही निवडणूक हातात घेतली आहे. वयोपो इथं बसलेल्या सर्व वयस्कर नागरिकांना विनंती करतो की एवढ्या वेळी तरुण बांधवांच्या या गल्लीतल्या राजकारणाला दिल्लीत घेऊन आम्ही गेल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्या झळा आता लागायला लागल्या आहे. ऊन कसं तापलाय माहितीये ना, एकदम आई गेला, आमचा भाऊ गेला, आरक्षणात आमच्या भावाने आत्महत्या केली. अठरा पगड जातीचा दीन दलित गोर गरीब बांधवाच्या एकाही प्रश्नावर तुम्ही पंचवीस वर्ष येऊन बघितलं नाही, पंधरा पंधरा वर्ष येऊन बघितलं नाही, आणि आता भीक मागायला लागले. प्रस्थापितांच्या घरी जन्माला आलेले लोक, प्रस्थापितांच्या घरी जन्माला आलेले लोक निवडून येण्यासाठी भीक मागायला लागले, रडायला लागले. अरे मी रडणारा नाहीये, लढणारा मावळा आहे. निवडून आलो तरी लढणारा मावळा आहे, निवडून आलो तरी लढणार आहे, आणि पडलो तरी गोरगरीब कष्टकरी लढणार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, दिल्लीचं वातावरण आता लावून मतदान केलं, त्यांनी आपल्या लेकरा बाळांसाठी काही बोलले नाही, आपल्या शेतीच्या प्रश्नावर बोलले नाही, आपल्या आरोग्याच्या प्रश्नावर बोलले नाही, आपल्या शिक्षणाच्या प्रश्नावर बोलले नाही. एका व्यक्तीला पंचवीस वर्ष आपण सत्ता देतो, मात्र पंचवीस वर्ष या जनतेचा एकही प्रश्न त्या लोकसभेत मांडला नाही. विकास केला पंचवीस वर्ष, कोणाचा विकास केला? स्वतःचा विकास केला. आपल्या या जालना जिल्ह्यातील शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करून टाकले, आपल्या लेकरांचे मेंदू भ्रष्ट केले आणि आपले पोरं यांच्या आपल्या मोटरसायकलला यांच्या पक्षाचे झेंडे बांधता आणि यांच्या माग पळत सुटता आणि यांच्या बायका पोरं. अरे आपल्याला लुटला यांनी पंचवीस वर्ष, आपल्या टाळूवरचा लोणी खाल्लाय आणि म्हणून आता बदल घडवायचा आहे. हा बदल एवढ्या ताकदीनं घडवायचा आहे. आता यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. सुरुवातीला काय म्हणे, सुरुवातीला काय म्हणे, यानं उभं केलं त्यानं उभं केलं. आता सांगा म्हणा कोण उभं केलं, आता सांगा म्हणा कोण उभं केलं. काँग्रेस पार्टीवाला म्हणतात दादा, मी काँग्रेस पार्टीचे अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी मला उमेदवारी दिली. भाजप पार्टीचं म्हणते, मी भाजप पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी मला उमेदवारी दिली. मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की तुम्ही काय गुन्हे दाखल करायचे ते करा. येत्या चार जूनला एका एका गुन्ह्याचा हिशोब आम्ही घेऊ, व्याजासकट घेऊ.
आणि म्हणून मायबाप जनता तुम्हाला विनंती करतो की एवढ्या वेळी प्रचंड मताने या शेतकऱ्याच्या पोराला निवडून द्या. मी तुमच्यासाठी साल धरायला तयार आहे, तुमच्यासाठी रस्त्यावर उतरायला तयार आहे. तुमच्या आरोग्याचे प्रश्न, तुमच्या शिक्षणाचे प्रश्न, तुमच्या गाय गोठ्याचे प्रश्न, तुमच्या पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, तुमच्या रस्त्याचे प्रश्न, या सगळ्या प्रश्नावर वाचा फोडायला मी तयार आहे. विनंती करतो, एवढ्या वेळी काँग्रेस पक्ष बघू नका, भाजप पक्ष बघू नका. तुम्हाला पुन्हा सांगतो, तुमच्या लेकरांचं भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून एका सुशिक्षित माणसाला शेतकऱ्याच्या बांधावर तयार झालेल्या नेतृत्वाला या ठिकाणी लोकसभेत पाठवण्याची जबाबदारी तुमची आहे. चला आता वेळ आपला संपलाय, हात वर करा सगळ्यांनी आणि दाखवा तुम्ही माझ्यासोबत आहे म्हणून. हे बघा, जे हात वर नाही करत आहे ना, जे हात वर जे हा जे हात वर नाही करत ना ते त्यांनी पाठवले बघा, लक्ष ठेवायला आपलं. हात वर करा सगळ्यांनी. तुम्ही आहे ना माझ्यासोबत? तुम्ही माझ्यासोबत आहे ना? आपली निशाणी काय? मतदान किती तारखेला? बटन किती नंबरचं? पूर्ण जिल्ह्यात कोण सांगणार आहे? मला निवडून कोण आणणार आहे? हे बघा, मी खासदार, तुम्ही खासदार, मी निवडून आलो, तुम्ही निवडून आलो, मी पडलो, तुम्ही पडले. या शेतकऱ्याची मान खाली झुकू देऊ नका. और एक बात बताता हूं,
बोलो पहन लूं मैं?
पहन लो, पहन लो,
मेरे मुस्लिम भाइयों, इस बार पंजे के चक्कर में पड़कर फिर से इसके तीस साल कंप्लीट मत कर देना। पांच बार तुम कुश्ती हार चुके हो, छठी बार मत लगाना।
चप्पल पहन लिया भाई, धन्यवाद. और कहता हूं मैं तुमको, सबको कहता हूं, हे बघा, मी निवडून जरी आलो, पडलो जरी, मी यांना पुरून उरणार आहे म्हणून घाबरू नका. तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, तुमच्यावर दबाव आणला म्हणून घाबरू नका. असा समजा एक पठ्ठ्या तुमच्यासाठी उभा राहिलाय आणि अर्ध्या रात्री मी तुमच्यासाठी तयार आहे. एवढंच एक सांगतो, तेरा तारखेला सगळ्या आई बहिणीला ताईला सांगा की घरोघरी कानामध्ये जे गोष्ट सांगतोय ना, पूर्ण मा-, जिल्ह्यात सांगून दे की पाना आला पाहिजे. सगळ्यांनी फोन करून सगळ्यांना सांगा, ठीक आहे ना? चार.
चला धन्यवाद.
आणि ज्यावेळेस त्यांनी ते सांगितलं, ते कारण ऐकल्यानंतर म्हणजे वाईट वाटलं एका पद्धतीने की यार असं नको व्हायला पाहिजे किंवा असं नाही झालं पाहिजे. तर मंगेश साबळे यांनी सांगितलेलं कारण असं होतं की त्यांच्या वडिलांचं लिव्हर खराब झालेलं होतं त्यांना लिव्हर ट्रान्सप्लांट किंवा बदलण्याची सूचना डॉक्टरांनी केलेली होती आणि त्यासाठी प्रचंड मोठा पैसा लागणार होता. साधारणतः एकवीस तेवीस लाख असे पैसे लागणार होते. जसं त्यांच्या आईंनी आज त्यांच्या आईचा ज्यावेळेस इंटरव्ह्यू बाईट आम्ही घेतला छोटासा पाच सात मिनिटाचा, त्यावेळेस त्यांनी त्या गोष्टी सांगितल्या त्यामध्ये. आणि मग एवढे एकवीस पंचवीस लाख रुपये उभे करायचे, मग ते ते कसे करणार? शेतकऱ्यांकडे दुसरा पर्यायच नसतो. जी काय दोन चार पाच एकर शेती असेल त्यातला एक तुकडा विकायचा आणि पैसे उभे करायचे. तेच झालं. मंगेश साबळेंनी त्यावेळेस वडिलांचे प्राण वाचावे म्हणून आपल्या शेतीतला काही भाग विकला. जे चार एकर असेल तर त्यापैकी दोन एकर विकली आणि ती दवाखान्यात खर्च केली, पण तरीही पैसे कमी पडले. आणि मग त्यावेळेस आपल्याला मुख्यमंत्री सहाय्यता निधी किंवा आरोग्य योजना यांच्यामार्फत काही मदत शासनाची होते का, कारण आपण भूमिहीन होऊन जाणार, आता जे काही छोटं मोठं आहे काहीच नाही राहणार, म्हणून प्रयत्न सुरू केले. आणि त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं देखील की ग्रामपंचायतीपासून ते मंत्रालयापर्यंत मी चपला झिजवल्या, वाऱ्या केल्या, खेट्या घातल्या, जाये केली, पण मदत नाही मिळाली. मंडळी, शासकीय एखाद्या कामामध्ये आपल्याला जर का एखादं काम करायचं असेल तर किती अडचणी येतात ह्या तुम्हाला आम्हाला सर्वांना सगळ्यांना माहिती आहे. आणि ह्याच अडचणींचा सामना करत आपण शासनाकडनं, या व्यवस्थेकडनं आपल्याला काही मदत व्हावी यासाठी प्रयत्न केल्याचं मंगेश साबळेंनी सांगितलं. परंतु कुठलीच मदत आपल्यापर्यंत येऊ शकली नाही, येऊ दिली नाही किंवा आली नाही आणि परिणामी वडिलांचा जीव गेला. बरं, ह्या दरम्यान एक किडनी देखील वडिलांसाठी त्यांनी देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी सांगितलं की बहिणीचं आणि आईची किडनी मी देऊ शकत नव्हतो, कारण आईचं वय आणि त्यानंतर आता तिची किडनी देणं हे शक्य नाही. माझी किडनी मी दिली आणि मी अपंग झालो. ज्यावेळेस अपंग झालो हा शब्द ऐकल्यानंतर निश्चितच खूप वाईट वाटतं. आणि वडिलांचा जीव वाचावा किंवा वडिलांच्यासाठी आपण प्रयत्न करतो आहोत, हे कर्तव्य म्हणून करतो आहोत, त्यावेळेस एक अभिमान देखील वाटला. परंतु वडिलांचा जीव वाचला नाही, माझी शेतीही गेली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज त्यांच्या आईंना आम्ही आणखी एक प्रश्न विचारला होता. तो प्रश्न होता त्यांच्या शिक्षणाच्या संदर्भातला.
एम पी एस सी आणि यू पी एस सी सारख्या परीक्षा देऊन आपण अधिकारी बनावं आणि या व्यवस्थेमध्ये आपण काहीतरी काम करावं या उद्देशाने मंगेश साबळे हे पुण्यामध्ये M P S C U P S सीची तयारी करण्यासाठी गेलेले होते. वडिलांची प्रकृती खराब असल्यामुळे ह्या सगळ्या दवाखान्याच्या चक्करमध्ये शिक्षणही अर्धवट सोडावं लागलं. शेती गेली, शिक्षण गेलं, शरीराने अपंग झालो, तरी या व्यवस्थेला दया आली नाही असं ज्या वेळेस डोळ्यात पाणी घेऊन मंगेश साबळे सांगतात त्यावेळेस निश्चितच ऐकण्यात कुठलाच रस राहत नाही आणि प्रचंड वाईट आणि वेदनात्मक ती स्थिती आहे असं लक्षात येतं. आणि मग मग हे का झालं, कशामुळे झालं किंवा याला कोण जबाबदार आहे? अहो, आपण नुसत्या घोषणा होतात की इतके कोटी या आरोग्य योजनेसाठी खर्च केले, जन आरोग्य योजना, इतके मोठे मोठे दवाखाने आम्ही उभे केले आहेत, या दवाखान्यात हे उपचार आहेत ते उपचार आहेत. का नाही मिळू शकले मंगेश साबळे यांच्या वडिलांना उपचार? जी परिस्थिती मंगेश साबळेची झाली तीच परिस्थिती तुमची आणि माझी पण होते, बऱ्याचदा होते. इन्शुरन्स काढतो आपण, हेल्थ इन्शुरन्स, इन्शुरन्सचे पैसे तर वेळेवर मिळत नाहीत. सरकारी योजनांमधनं कशा पद्धतीनं आपल्या आरोग्य व्यवस्थेवरती आणि आपल्या लोकांचे प्राण वाचतील? नाही वाचले प्राण. या व्यवस्थेला जबाबदार धरलं मंगेश साबळेंनी, व्यवस्थेला. या व्यवस्थेमुळे माझ्या वडिलांचे प्राण गेले, माझी शेती गेली, माझं शिक्षणही गेलं, माझी स्वप्न गेली. आणि मग या व्यवस्थेच्या विरोधात आपण लढणार. सुरुवात आपल्या गावापासून करणार. गावात असलेल्या असंख्य प्रॉब्लेम्सवरती वाचा फोडले, गावातले भ्रष्टाचार बाहेर काढले. निश्चितच काम करत असताना विरोध हा होतोच, प्रत्येकाला होतो, त्यांनाही झाला. पुढे पंचायत समित्या, जिल्हा परिषदा आणि त्यांचे सदस्य खेड्यांमध्ये, तालुक्यांमध्ये, गावांमध्ये ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समित्या सदस्य हे काही कामं राबवत असतात जिल्हा परिषदेच्या माध्यमातून. असंख्य कामं असतात, बंधाऱ्याची कामं असतात, रोडची कामं असतात, पाण्याच्या टाकीचे कामं असतात, पेयजल योजना असते, दलित वस्ती सुधार असते, असंख्य असंख्य खूप सारा निधी येतो. निधी कागदावरती लिहून येतो आकड्यांमध्ये आणि आकड्यांमध्येच जिरून जातो. बऱ्याचदा ही पद्धत, ही सिच्युएशन बघायला मिळते.
आणि हा निधी गेला कुठे? ह्या कामासाठी इतका निधी आलेला होता, हे काम झालंय का? किंवा जे झालंय त्याच्यामध्ये कसा भ्रष्टाचार झालाय? रोडची कामं आली आहेत, रोडसाठी इतका निधी आलाय, रस्त्याची कामासाठी इतका निधी आलाय, मग ह्या रस्त्यावरती खडी टाकली आहे का, मुरुम टाकलाय का, डांबर टाकलंय का? सगळ्या गोष्टींचे वेगवेगळे स्वरूप बघायला मिळतात. आणि मग ती स्वरूप उलटी करून दाखवली की डांबराच्या खाली तुम्ही मातीचा थर लावलेला आहे, कसं ते डांबर टिकणार आहे? खडीच्या वरती तुम्हाला मुरुम टाकायचा होता, त्याची रोलिंग करायची होती, त्याची दबाई करायची होती आणि मग डांबर खडी मिश्रित आवरणाने तो रस्ता बनवायचा होता. बरं, त्याचेही पॅरामीटर्स आहेत, तो किती जाडीचा आहे, तो बारीक आहे की मोठा आहे. आणि त्यात कॉस्ट कटिंग करण्याच्या नादात कॉन्ट्रॅक्टर मंडळी आणि सो कॉल्ड आपले प्रतिनिधी, ज्यांना आपण खूप विश्वासाने निवडून दिलेलं असतं, असे प्रतिनिधी त्यांच्या टक्केवारीच्या प्रयत्नात हे सगळे गौडबंगाल करत असतात. निकृष्ट दर्जाची कामं होतात आणि त्या कामाचा भुर्दंड हा सर्वसामान्य नागरिकांना बसतो. ज्या रस्त्याचं आयुष्य किमान पाच वर्ष असायला पाहिजे, जोपर्यंत तुम्ही सत्तेत आहात, निवडून आलात, ॲटलिस्ट तेवढी वर्ष तरी तो रस्ता टिकला पाहिजे. पण तसं होत नाही मंडळी. अहो, आज केलेला रस्ता, उन्हाळ्यात केलेला रस्ता हा पावसाळ्याच्या पहिल्या पाण्याने धुवून जातो. ज्या ठिकाणी गुडघ्या इतके खड्डे असतात ती खड्डे उन्हाळ्यात भरलेली असतात आणि तीच खड्डे पावसाच्या एका पाण्याने पुन्हा गुडघ्या इतकी होतात, त्यात पाणी साचतं आणि मग त्यामधनं त्या रस्त्यावरून जाणारे येणारे बालक, त्या रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या महिला, गरोदर महिला, आजारी महिला, वृद्ध, आजारी वृद्ध, आजारी मंडळी, त्यांना किती त्रास होत असेल. आणि तो त्रास मंगेश साबळे किंवा असे जे तरुण आहेत, आता विषय थोडासा मोठा होतोय, फक्त मंगेश साबळेच नाही तर ज्यांना या परिस्थितीमध्ये बदल अपेक्षित आहे, बदल घडला पाहिजे असं वाटतं, अशा सगळ्यांसाठी हा.